सर्वप्रथम मी देशाचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुनजी खरगे साहेब माननीय सोनियाजी गांधी मान्य राहुलजी गांधी मान्य प्रियंका गांधी मान्य चन्नी माननीय मान्य प्रदेशाध्यक्ष सन्मान्य हर्षवर्धनजी सपकाळ हे सर्व काँग्रेसचे नेत्याच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला परभणी जिल्ह्याच्या ग्रामीण अध्यक्षपदीमध्ये निवड करून मला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली मित्रांनो अत्यंत निवडणुकीचा काळ फार जवळ आलेला आहे आता येथे सात तारखेला चिंटटोली नगरपालिकेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि जानेवारीच्या आवाज येते ना थोडा लांब ठेवून आणि जानेवारीच्या एंडिंग पर्यंत सुप्रीम कोर्टाने सांगितले की सगळे निवडणुका पार पाडा नगरपालिकेच्या निवडणुका संपल्याबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आचारसंहिता लागल ते संपल्याबरोबर महापालिकेचे लागेल आणि अत्यंत असं कमी वेळामध्ये काँग्रेस पक्ष अध्यक्ष हे नात्याने जबाबदारी जे माझे कंदेवर पक्षाने टाकलेली आहे आमचे सर्व सिनियर आणि युवकचे अध्यक्ष आणि त्यांचे सहकार्याने एक चांगला काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये नगरपालिकेमध्ये असू द्या जिल्हा परिषद मध्ये असू द्या किंवा महापालिकेला तर आमचा विशेष नाही की एक हाती सत्ता नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाची येईलच त्याच्यात काही कोणाचा दोमत राहत नाही पण नगरपालिकेमध्ये कसं यश प्राप्त करता येईल याच्यासाठी आमचे सर्वाचे प्रयत्न या ठिकाणी स्वामीकरीत्या राहणार आहे आणि त्यानंतर जिल्हा परिषद मध्ये सुद्धा एक चांगला यश काँग्रेस पक्ष कसा प्राप्त करेल त्याच्यासाठी सुद्धा कमी वेळामध्ये आम्हाला या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे आजची जर परिस्थिती आपण पाहिली की आज शेतकऱ्याची कशी अवस्था हे देशामध्ये आणि राज्यामध्ये निर्माण झाली माझी आयुष्यामध्ये मी कधी असा पाऊस पाहिला नाही असा पाऊस या वर्षी पडते आणि शेतकऱ्याच्या पत्रात काहीच नाही मला आपला पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे विशेष करून इलेक्ट्रॉनिक मीडियाला की आपण थोडा फिरून गावेगावी जाऊन त्यांना शेतकऱ्याच्या परिस्थितीचा आढावा या ठिकाणी घ्यावा आज कापूस आलेला सगळं वाटी झाले तर सगळ्या कापूस असा अर्धा बोंडाच्या बाहेर निघून अर्धा कापूस जो आहे खाली लोंबलू लागलं कापसाला चांगला कापूस सात हजार रुपयाने घेते आता नवीन आता पाऊस पडल्यानंतर आता जे शेतकरी कापूस घेतात ते तर मला वाटते पाच हजाराने चार हजार व्यापारी घेणार शेतकऱ्याचा कर्जमाफीचा मुद्दा विधानसभेच्या निवडणूक मध्ये महायुती सरकारने मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वारंवार आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला होता म्हणून आज बच्चू कडूचा जे मोर्चा आहे आज मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळते प्रत्येक जिल्ह्यातून शेतकरी शेतकऱ्याचा सहभाग त्या ठिकाणी ते मोर्चे मध्ये झालेला आहे आज परभणी तुम्हाला माहित आहे की नाही की परभणी जिल्ह्याचे कमीत कमी पाचशे शेतकरी ते मोर्चामध्ये आहे आमच्या पाथरी तालुक्याचे शंभर शेतकरी ते मोर्चामध्ये सहभागी झालेले आणि मेन शेतकऱ्याच्या कर्जमाफी आणि शेतकऱ्याला भरी मदत दिल्याशिवाय शेतकरी उभा राहणार नाही आज महाराष्ट्रामध्ये रोज आठ शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात अशा अवस्थेमध्ये हे सरकार वेगळे वेगळे योजना आणि आमदाराला खुश करण्यासाठी मोठ्या परमार निधीचा वापर त्या ठिकाणी जे सरकारी तिजुरी त्याच्यातून करते पण शेतकऱ्याला कर्जमाफीसाठी शेतकऱ्याला भरीव मदत देण्यासाठी सत्कार मनाने या ठिकाणी देत नाही अशी परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे आम्ही भविष्यामध्ये जे जिल्हा परिषदचे निवडणूक आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचा एक हाती झेंडा आम्ही आणण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू लोकांचा चांगला प्रतिसाद काँग्रेस पक्षाला आहे आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी काँग्रेसचे एक असा पक्ष आहे की जे कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही सातत्याने राहुल गांधीचा लढा भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये जातीवादी पक्षाच्या विरोधामध्ये हे देशामध्ये चालू आहे आणि निश्चितपणे त्याला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळत राहायला पंचवीस खासदार जर अजून निवडून आले असते तर हे देशाचा चित्र वेगळाच आपल्याला पाहायला मिळाला असता पण निश्चितपणे भविष्यामध्ये काँग्रेस पक्ष एक नवी उभारी घेईल आणि देशाचा जे जाती धर्माचा राजकारण आज चालू आहे याला कुठंतरी आळा घालण्यासाठी आज सर्व सेक्युलर पक्षाने एकत्र येऊन आज देशाला वाचवण्याची आवश्यकता आहे अशी निर्मिती आज, आज देशामध्ये असे परिस्थिती देशात तयार झालेली आहे आणि म्हणून आम्ही नवीन मला जे काही जिम्मेदारी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी दिलेली आहे अध्यक्ष नात्याने मी निश्चितपणे यशस्वी पार पाडेल आणि ट्वेंटी ट्वेंटी कमी वेळ असला तरी मला खात्री आहे की मी चांगला यश आहे जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला आमचे सर्व सहकार्यामुळं मला मिळेल एवढीच विनंती करतो आणि आपण सगळं पत्रकार बांधव या ठिकाणी कमी वेळामध्ये मोठ्या संख्येने आले विशेष इलेक्ट्रॉनिक मीडिया हे सर्वजण आपण या ठिकाणी आलात तर आपण सुद्धा मी नजीर व्हायला विनंती केली होती की ढायलेगाव या बघा शेतकऱ्याची काय त्यांनी बातमी केली सुद्धा आज सगळं म्हणजे तुमच्या हातामध्ये म्हणते चौथा स्तंभ आहे तर तुम्ही आज शेतकऱ्याची गाथा तुम्ही आज टीव्हीवर थोडा म्हणजे शेतकऱ्याला सुद्धा आनंद होईल किंवा माझ्या शेतामध्ये एबीपी माझ्याला येऊन गेल्या आयबीएल लोकमतवाल्या खरं म्हणजे मी आता इलेक्ट्रॉनिक मीडिया पाहतो तुम्हाला आयबीएल लोकमत मध्ये थोडा शेतकऱ्याचे विषयी चांगले ते ठिकाणी मांडणी त्या ठिकाणी होते आपले मी सगळे मीडियाने या ठिकाणी आज जे शेतकऱ्याची परिस्थिती आहे कशी त्यांची दिवाळी झाली काय परिस्थिती आहे कसं त्यांचे आज पुढचा संसार वर्षभराचा जात आहे त्यांच्यावर किती कर्जाचा बोज आहे कसा संसार त्यांनी उभं करायचं जे पाण्यामध्ये वाहून गेलेले आज घरामध्ये मी तुम्हाला सांगतो की सानुगुरु अनुदान आजपर्यंत ज्याच्या घरात पाणी गेलं रामपुरी रत्नेश्वर मध्ये त्याला मिळाला नाही तर अशी अवस्था आज राज्यामध्ये निर्माण झालेली आहे तर आज आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की आज मतदार राजा सरकारच्या विरोधामध्ये निश्चितपणे काँग्रेसला निवडून देईल मतदान करेल आणि भविष्याच्या निवडणुकमध्ये काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये काय राज्यामध्ये नंबर एक पक्ष जिल्हा परिषद नगरपालिकेमध्ये उभारी घेईल याची मी खात्री आहे धन्यवाद <coughs> <coughs>